नमस्कार दूध उत्पादक मित्रांनो, Shewale Dairy Farm या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत ते आपल्या गोट्यातील टिक्की या लेमन हेडपासून जन्मलेल्या कालवडीचा हा व्हिडिओ आहे. तर ही टिक्की जी आहे ती आपल्या गोट्यातील लाडू लक्ष्मी ही जी गाय आहे तिची ही तिसरी कालवड आहे. यापूर्वी लाडू लक्ष्मीने दोन कालवडी दिल्या होत्या व ही तिसरी कालवड देऊन कालवडींची हॅट्रिक पूर्ण केलेली होती. तर त्यावेळेस आपण LEMONHEAD बुल निवडला होता व त्याच्यापासून आपल्याला दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार बावीस रोजी ही कालवड जन्माला आली. जन्मावेळी वजन चाळीस किलोच्या आसपास होतं. तिचं आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार चांगलं व्यवस्थापन केलं. त्यामध्ये दुधाचं असेल, पशुखाद्य व्यवस्थापन असेल, चारा व्यवस्थापन असेल, जंतनाशक असतील किंवा जी लसीकरणं असतील, हे सगळं आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केलं होतं. त्यामुळं तिची जी पर डेची वाढ आहे ती आपल्याला चांगली मिळाली. त्यामुळं तिनं पहिला माज पाच सात दोन हजार तेवीस रोजी दाखवला. पण त्यावेळेस वय कमी असल्यामुळं आपण काही कृत्रिम प्रयत्न त्यावेळेस केलं नाही. नंतर आपण एकतीस एक दोन हजार चोवीसला तिचं वजन आणि वय चांगलं वाटलं म्हणून आपण तिचं कृत्रिम रेतन वर्ल्ड वायरच्या फ्रिंज या सेक्स सॉर्टेड सिमेननं केलं होतं व पहिल्याच प्रयत्नात ती आपल्याला गाभण पण राहिली. तर आपण जो आपल्या गोट्यातील ब्रीडिंग प्रोग्राम राबवतो तो खूप महत्त्वाचा आहे व त्या ब्रीडिंग प्रोग्रॅममध्ये वळूची निवड ही पण खूप महत्त्वाची आहे. आपण ज्यावेळेस LEMONHEAD बुल वापरला त्यावेळेस त्याचं सगळ्या गोष्टीची पेडिग्री आपण पाहिली तर त्याचं फॅट, एस एन एफ असेल, फर्टिलिटी, मास्टायटिस ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाटल्या म्हणून आपण LEMONHEAD बुल वापरला व सर्वांच्या म्हणजे सहकार्यानं वामन वामन गायकवाड सर असतील, आपले सहकारी मित्र हरीशभाऊ येडे, श्री निलेश दहे यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या गोट्यातील ब्रीडिंग प्रोग्राम आखत असतो, बुलची निवड करत असतो. तर आपण या लेमन हेडच्या कालवडीला आपण फ्रिंज बुल निवडला. तर फ्रिंज बुल निवडण्यामागचं जे काही कारण होतं ते असं होतं की तिचं डॉटर ॲव्हरेज जे आहे ते पण खूप चांगलं होतं. तसंच प्रोडक्शन लाईफ प्लस दोन पॉईंट आठ आठ होती. फर्टिलिटी इंडेक्स हा पण खूप चांगला होता जो प्लस एक पॉईंट झिरो आहे. मस्टॅटिस रेजिस्टन्स म्हणजे मस्ट मस्टॅटिस गाईला प्रतिकार म्हणजे प्रतिकारशक्ती जी आहे ती खूप चांगली होणाऱ्या कालवडीमध्ये दिसणार आहे. तसेच फीड इफिशियन्सी बुल आहे तो, तिची कालवड होणारी कमी चारा खाऊन जास्त दूध आपल्याला देणार आहे. तसेच तो ग्रँडिंग मेरिट बुल आहे. तसंच त्याचे जे आर्डर इंडेक्स आहे तो पण खूप चांगला आहे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे चांगल्या वाटल्या, त्यामुळे तो एक्सिलेंट बुल आहे असं जाणवलं. त्यामुळं आपण त्या सिमेननं या कालवडीची ए आय केली व ती राहिली. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.